श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यासाठी काही मिनिटे काढली आहेस. आता तुझ्या जीवनात होणारे परिवर्तन तू अनुभव करणार आहेस. मी तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. जर तू या बातमीकडे लक्ष पुरवलेस, जर तू या बातमीवर मन केंद्रित केले तर अगदी काही काळातच तुला ती प्राप्त होईल. मी तुझा देव, मी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. मनातील क्लेश, दुःख आणि वेदना संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून स्वतःच्या हृदयात तुला माझे अस्तित्व जाणवू लागेल. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझ्या दुःखांचा, तुझ्या असलेल्या यातनांचा मी शेवट करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तू माझ्या बोलावर लक्ष केंद्रित केले तर तुझ्या जीवनातून संपवणारे ते दुःख असे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझ्या वेदना कुठे हरण झाल्या आहेत हे देखील तुला पुढल्या क्षणी कळणार नाही. बाळा, आम्ही जे काही सांगत आहोत त्यावर लक्ष केंद्रित कर. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारा काळ जवळच येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू खूप भाग्यवंत ठरणार आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तू मला जी काही वेळ देत आहेस ही वेळच तुझे भाग्य परिवर्तित करणार आहे. तुझ्यासाठी सुखाचे, आनंदाचे क्षण येत आहेत. देव तुझ्यासाठीच हा संदेश देत आहेत. तुझे मन उघडे कर आणि तुझ्या मनाला हा संदेश पूर्णपणे स्वीकार कर, कारण तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद जीवनात चमत्कार करणारे आहेत. ज्या गोष्टी आजपर्यंत तुमच्यापासून दूर होत्या असे वाटत होते, पण आता त्या तुमच्या अगदी जवळ आल्या आहेत असे तुम्हाला वाटू लागेल. देव म्हणतात, ज्या नात्यांसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस तर तुला ते नाते देखील प्रेमासहित प्राप्त होण्याची वेळ जवळच येत आहे.
तुम्ही आता त्या खोट्या बंधनातून मुक्त होऊन जे शाश्वत बंधन आहे त्या बंधनात येणार आहात. तुम्हाला तुमचे प्रेम, तुमचे आरोग्य उत्तम करणारे आशीर्वाद देवांकडून प्राप्त होत आहे. तुमच्या इच्छांमध्ये काय आहे हे देव जाणतात. तुम्ही तुमच्या मुलांची काळजी करू नका, कारण त्यांना तुम्ही फक्त गुरुप्रमाणे योग्य मार्ग दाखवा. ते त्या वाटेवर चालून यशस्वी होतील. देव म्हणतात, बाळा, कधीही स्वतःला इतरांपेक्षा कमजोर मानू नकोस, कारण तुझा देव सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तुला माझे आशीर्वाद हवे आहेत आणि या संदेशातील आशीर्वाद हवे आहेत तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण तुझे पाठबळ वाढणार आहे. तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुझी माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आहे, तर मीही तुझ्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. काही संधी तुम्ही गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत जरी असले तरी ते सत्य नाही, कारण भगवान देव तुमच्यासाठी असे काही मार्ग उघडत आहेत जिथून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी आणि आशीर्वादित करण्यासाठी येत आहेत. काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध काही काळापूर्वी झाल्या आहेत, पण आता त्या विसरून जाण्याची आवश्यकता आहे, कारण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला काही वेदना, काही दुःख सहन करावे लागले आहे त्या ठिकाणी देव तुम्हाला आता खूप काही आनंद देण्यासाठी आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ मनपूर्वक श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे त्यांच्या इच्छा स्वामीदेव लवकरच पूर्ण करोत. त्यांच्याकडे खूप काही आनंद येवो, आनंदाच्या बातम्या येवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आतापर्यंत तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर पुढील काही मिनिटेही ऐकत राहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही संदेश तुम्हाला स्वामी देत आहेत. ते मनपूर्वक स्वीकार करा.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आनंदाच्या बातमीने तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहात, कारण मी माझे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करण्यासाठी आलो आहे. कुटुंबातील पूर्वीपासून काही चालत आलेले कटू सत्य जे तुम्ही जाणले आहे ते आता तुमच्या जवळून दूर जाण्याच्या स्थितीत आहे. तेव्हा तुम्ही देवाकडे खूप काही प्रार्थना करता तेव्हा देव तुमचे ते सर्व काही क्लेश हरण करण्यासाठी तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवतात आणि तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवून त्यावर चालण्याची बुद्धी देखील देतात. जसे तुमच्या घरातील काही कटकटी असतील, काही त्रास असतील, काही वादविवाद असतील, ते संपुष्टात येण्याचा काळ जवळच आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता तर आता तुम्हाला निश्चिंत व्हायचे आहे, कारण देव तेव्हाच आशीर्वाद देतात जेव्हा तुम्ही मनापासून देवाचा धावा करू लागता. देवाकडे येताना मनात कुठलीही शंका ठेवू नका. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या मागची पीडा हरण करण्यासाठी आलो आहे. तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे हे मी जाणतो. माझी योजना तुझे कल्याण करेल, कारण त्यात तुझे सौख्य दडले आहे. बाळा, विश्वासाने शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण जेव्हा तुम्ही एकटे होता तेव्हा तुम्हाला कुणीही साथ देत नव्हते आणि तुम्ही जेव्हा कुणाशी जुळणे सुरू केले तेव्हा खूप काही हात असे जे तुमच्यासाठी मदत करायला आले आहेत, त्यांची मदत स्वीकार करा, कारण हे मदतीचे हात त्यांचे नसून ते दैवी आशीर्वादाने तुम्हाला मदतीसाठी पाठवले आहे. कित्येकदा तुम्ही काही नाराजगी दर्शवता, तुमचे कार्य तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही, त्या क्षणाला तुम्ही उद्विग्न होता. पण तसे न करता श्रद्धा आणि विश्वास कायम ठेवा. देव तुमच्यावर कृपादृष्टीने पाहत आहे, त्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब परिवार आनंदित होणार आहात. तुमच्या वेदना दुःख संपवणारा हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला असेल तर तुमच्या मागचे जे काही पाप आहे ते नष्ट होऊन तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, मला माहीत आहे की तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहेस. जर तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तर पूर्ण ठेव, कारण मी तुला जे देत आहे ते इतरांना मिळाले नाही.
बाळा, तुझे द्वेष करणारे आता तुझ्याजवळून दूर जाऊ लागतील, कारण मी तशी त्यांना आज्ञा केली आहे. आता ते तुझ्या मागे लागणार नाहीत. त्यांनी तुला मागील काळात खूप काही ताणतणावात ठेवले आहे, काही वादविवादात ठेवले आहे, पण माझ्या आशीर्वादामुळे तुम्ही आता ते स्वच्छ, आनंदी, उत्साही जीवन जगण्यासाठी तयार केल्या जात आहात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी अफाट ऊर्जेने भरलेले, आनंदाने भरलेले येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुला हा संदेश प्राप्त होईल त्या क्षणापासून निश्चिंत राहणे सुरू कर, कारण तुझ्या प्रयत्नांना ते मोठे यश मी प्राप्त करून देणार आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्यासोबत काही काळातच असे अद्भुत चमत्कार घडू लागतील. ज्या गोष्टी आजपर्यंत घडलेल्या नव्हत्या त्या देखील घडू लागतील. विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. मनातले क्लेश, दुःख हरण करणारा आणि संपत्ती, आनंद देणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला असेल तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण याचे कारण तेच आहे जे तुम्हाला सुखी करण्यासाठी देवांनी योजले आहे. बाळा, माझी कल्पना खूप काही तुझ्या विचारांच्याही पलीकडे आहे. तू जे काही मागत आहेस ना, त्याही पलीकडे माझे आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहेत. विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. विचारांनी माणूस खोल जातो तर कृतीने उंचावण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणूनच जेव्हा मी तुला सांगतो की तू प्रयत्नरत राहा, तेव्हा तुला मोठ्या यशाची हमी आहे हे जाणून घे. जर तू हा माझा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकत आहेस तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन, हृदय पवित्र होईल. मनात कुठलीही शंका येणार नाही. आनंदी राहा, सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही मनपूर्वक स्वीकार केला असेल तर स्वामी माऊली तुम्हाला लवकरच आशीर्वादाने परिपूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला आनंदी आनंद देवोत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
स्वामींचा हा दिव्य संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे हृदय स्वामीकडे वळेल. तेव्हा या संदेशाला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना किंवा तुमच्या ओळखीतल्या लोकांना, स्वामी भक्तांना याचा लाभ मिळावा यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमी देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.